कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी शहरातील रस्त्यांची अचानक पाहणी करून दर्जाहीन आणि अपूर्ण कामांबाबत थेट शहर अभियंता आणि उपशहर अभियंत्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावल्या आहेत. टेंबलाईवाडी उड्डाणपूल ते टाकाळा, सायबर चौक ते माऊली पुतळा चौक, राजारामपुरीतील जगदाळे हॉल परिसर, गोखले कॉलेज चौक ते हॉकी स्टेडियम तसंच फुलेवाडी नाका, गंगावेश आणि नवीन वाशीनाका परिसरातील रस्त्यांची त्यांनी पाहणी केली. शहरातील रस्त्यांच्या कामांची स्थिती पाहण्यासाठी प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी अचानक पाहणी मोहीम हाती घेतली. या पाहणी दरम्यान अनेक ठिकाणी कामे अपुरी, निकृष्ट दर्जाची आणि मुदत संपल्यानंतरही पूर्ण न झाल्याचं समोर आलं आहे. टेंबलाई उड्डाणपूल ते टाकाळा, सायबर चौक ते माऊली पुतळा चौक, राजारामपुरीतील जगदाळे हॉल परिसर, गोखले कॉलेज चौक ते हॉकी स्टेडियम तसंच फुलेवाडी नाका, गंगावेश आणि नवीन वाशीनाका परिसरातील रस्त्यांची त्यांनी पाहणी केली. या पाहणीत कामाचा दर्जा निकृष्ट असल्यानं प्रशासकांनी शहर अभियंता रमेश मस्कर आणि उपशहर अभियंते महादेव फुलारी, सुरेश पाटील, अरुण गुजर आणि निवास पोवार यांना कारणे दाखवा नोटीस बजावल्या आहेत. तसंच ठेकेदार पृथ्वीराज पाटील यांनाही मंजूर कामं मुदतीत केली नसल्यानं नोटीस देण्यात आली आहे. प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी स्पष्ट सूचना दिल्या की शासनाच्या आणि महापालिकेच्या निधीतून मंजूर कामं तातडीनं गुणवत्तापूर्ण पूर्ण करावीत, अन्यथा कडक कारवाई केली जाईल. शहरातील रस्त्यांसाठी 2 कोटींचा निधी मंजूर असूनही कामं पूर्ण केली नसल्यानं त्यांनी पुढील 2 आठवड्यात पुन्हा सर्व रस्त्यांची गुणवत्ता तपासणी करण्याचा इशारा दिला आहे. याचबरोबर एन कॅपमधून परीख पुलासाठी 2.5 कोटी आणि फुलेवाडी रिंग रोडसाठी 1.5 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. ही कामं ठराविक मुदतीत पूर्ण करण्याचे निर्देशही दिले आहेत. त्याचबरोबर महापालिकेच्या स्वनिधीतून चारही विभागीय कार्यालयांना रस्ते दुरुस्तीसाठी आणखी 2 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. या पाहणी दरम्यान प्रशासकांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की कामांमध्ये दिरंगाई चालू राहिली तर संबंधित उपशहर अभियंत्यांवर सक्त कारवाई आणि वेतनवाढ थांबवण्याची प्रक्रिया केली जाईल.